चोंडी घाटात आयशर व कंटेनरची समोरासमोर धडक होऊन या दोन्ही गाड्यांचे चालक व क्लीनर गंभीर जखमी झाले असून जखमींना मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून यातील एकाची परिस्थिती गंभीर आहे. त्याच्या डोक्यावर जबर मार लागला असून त्याचा मेंदू बाहेर पडला आहे, अशी प्राथमिक माहिती स्थानिक मदत करणाऱ्यांकडून समजली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की मनमाड मालेगाव महामार्गावर चोंडी घाट संपताच एक मोठा कंटेनर व आयशर ट्रकचा समोरासमोर अपघात झाला. अपघात इतका भीषण झाला की यात दोन्ही ट्रक चालक व क्लीनर गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बचत कार्य सुरू केले. यात गंभीर जखमी झालेल्या चालक व क्लीनर यांना तात्काळ मालेगाव येथे हलवण्यात आले आहे. अपघातामुळे या महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक नागरिकांनी वाहतूक कोंडी काढण्यासाठी मदत केली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी अझहर शेख, मनमाड.